नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, गणपती पूर्वीची तयारी तुमका मी दाखवतोय. कशी हरणा आणतात, शेरडवा आणतात, कोण सारवण करता, गणपती आणतात, हो भाग मी पूर्ण या व्हिडिओत दाखवणार आहे तुमका. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, गणपतीची तयारी चाललेली आहे इकडे. आता रानबीन काढतो तिकडे. हे मुंबईत असतं ते मालक घरवाले मनोहर तांबे म्हणून. आणि असे हे बघा, हे आमचे अदम बंधू होते. हे बघा, असं साफसफाई करता इकडे. असं रान काढणार तो. ही गणपतीची तयारी चाललेली आहे ठिकाणबंदी मंदिराजवळ. तुका दाखवते पुढच्या भागात आम्ही कसं कसं काय काय करतात तर. हे बघा, आता गणपतीची पूर्वतयारी चालू झालेली आहे, डेकोरेशन चालू झालेला. आता तुमका दाखवते कसं डेकोरेशन तयार करतात त्या इकडे मंडप. प्रत्येकजण आपापल्या घरातनं असं डेकोरेशन करतात इकडे. बघा, डेकोरेशन आता एकदम तयार झालेलं आहे इकडे. आता लाईटी बिटी लावून बघतो तिकडे, चेक करतात. हे बघा, आमचा स्वतःचा डेकोरेशन आहे हा. हे बघा, आमचा आता डेकोरेशन पूर्ण झालेला करून गणपतीचा. विकासांनी बंटून तयार केला नाही बघा. आता लाईट बीट पेटवून बघितला नाही. एकदम आता पूर्ण झालेलं आहे डेकोरेशन. आता तुमका दाखवते इतरांची डेकोरेशन.
बघा, इकडे डिप्पर पण लावलेले आहेत वरती. असा या वर्षीचा डेकोरेशन हा आता पूर्ण झालेला. हे बघा, पोरगी आता मुंबईतनं इलेले आहेत गणपतीसाठी. इकडे बसले होते बघा, गणपती गणपती आणलेलो आणि आता बसले आहेत. आणि हे बघा, हे रवी तांब्याचा घर आहे इकडे. आणि त्यांचं तुमका मी सजावट दाखवते इकडे गणपतीचं कसं सजावट केला नाही ती. हे बघा, अशी पताके बिताके लावलेले पूर्वीच्या पद्धतीत आता पताके बिताके लावतात तसे लावलेले आहेत इकडे. हे बघा, ओमकार तांब्याने ह्या रातचान काम केलेलं आहे बघा पताक्याचा. तर मस्तपैकी अशी डिझाईन काढलेली आहे. आणि इकडे मुंबईकरीन आमची इलेली आहे. हे बघा, रवींद्र तांबे यांच्या मी आता घरी इलेलो आहे इकडे. आणि तिने आता गणपतीचं डेकोरेशन केलेलं तुमका दाखवतोय. आज 2 दिवस ते डेकोरेशन करतात बघा, मस्तपैकी डेकोरेशन झालेला. आणि आता 2 दिवसावर गणपती येणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चाललेली आहे जोरात. बघा, या वर्षीचं मकर बघा कसं बनवलं आणि आता एकदम मस्त सुशोभ असा मकर हा. हे बघा, ह्याने बनवलेला, लाईटी बिंटी लावलेले आहेत. हे बघा, नवीन यंदाचं हारबीर इकडे अशी मस्तपैकी फुलात मकर तयार केलेला. हे बघा, असं त्यांचा इकडचो रूम आहे इकडचो. हे स्वतः मालकच रवींद्र तांबे. रवी, किती दिवस लागले? किती दिवस?
हा, 2 दिवस.
2 दिवस लागले.
होय.
मस्त काम झाला डेकोरेशनचा.
थोडक्यात.
थोडक्यात आपला काम मस्तपैकी. आता 2 दिवसात बाप्पा येणार आहे, आशानावरती बसणार आहे बघा. इकडे आशाना.
या.
हे बघा आमचे मुंबईकरी खास मुंबईवर इलेले आहेत. आणि हे बघा, मुंबईत हो सलूनवाले नाहीत म्हणून हे बघा कुंभवड्या सलूनवाल्याकडे येतं तिकडे केस बीस कापू. केसाचे डिझाईनच बघा काय मारलेली आहे ती. हां, आमचं ऋषिकेश वासगे म्हणून हे एकदम भारी केस कापणार आहेत आणि मस्तपैकी केस कापतात जरा ते. हे बघा कसे केस बीस कापले बघा. आणि गणपती पण दाखवणार रे बाबा. अरे आता तुझी माहिती सांगतोय मुंबईत ना बाबा. तू खयच्या गाडीवर खयच्या येईलस तू? गाडी का गाडी खायची होती?
कोकण कन्या.
कोकण कन्या नेला? अरे ता बरा पडला रे आपल्या गावाल्यांका येऊ का. आता मी काय सांगतोय नाही का, तुम्ही गावात सगळे पोर इला गणपतीसाठी, कोणाची तोशी म्हणा, चिबूड म्हणा, भेंडो म्हणा, दोडक्या म्हणा, चोरून काढू नको. वाटल्यास मागून घ्या, आम्ही देऊ शकता तुमका. हां, चोरी करू नका, कारण परत आता पाऊस भरपूर सगळ्या लोकांसाठी पडता, पण लोक लावीत नाही भेंडो तुळशी. तुम्ही मागून घ्या आमच्याकडनं. आणि तुमका गणपती दाखवते त्यांचो. हो बघा, इकडे गणपती इलेलेच आज आणि ते उद्या आशानावरती विराजमान होणार. हे बघा, गणपती आता उद्यावर इलेले आहेत. आता उद्या येणार गणपती, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चाललेली आहे. बघा, असे रानातलो आमचो तिरडो म्हणतात त्याका, किंवा तो आमचो सचिन इकडे कापता तिरडो गणपतीच्या मंडपेक लावण्यासाठी. ते असे प्रत्येकजण आपापल्या घरी घेऊन जातो तिरडो आणि ते उद्या बांधणार मंडपेका. ते आज तयारी करतो ते बघा. असं प्रत्येक जो आपलो कोकणातलो माणूस हा तो असो सगळे जे आपली फुलं आहेत, हरणा म्हणा, तिरडो म्हणा, शिरडवा, कौंडळा अशी घेऊन जातात ते. ते बघा, असं कापूचा लागतं, असे जुडी करून ते मग बांधणार. दाखवते पुढे पुढे भागाचा. हे बघा, गणपतीसाठी लागणारो हो फुलारो. आता ही पूर्वतयारी चाललेली आहे. आता प्रत्येक जण असो इकडे फुलेरो कापतो, तो दाखवते. आता उद्या जे गणपती येणार त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे. हे बघा, हे तिरडो म्हणतात. बघा, इकडे तिरडो आता कापता इकडे. बघा कसं होतो. बघा, चांगले चांगले जे टाळी असतात ते घेतले जातात. आणि उद्या हो मंडपे का बांधणार गणपतीचं आगमन झालं की.
बघा आता कागदात बांधता आणि असो पेंडो बांधून तो घेऊन जाणार घरी. अशी प्रत्येकजण गणपतीसाठी घेऊन जातात रानात ना असो फुलेरो. हे बघा, हे आता शिरडवा कांगणा घेऊन येलेलं. उद्या गणपती येणार, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे जोरात आता. हो मुंबईत नाही इलेलो आमचो मुन्ना, आता इल्या इल्या शिरडवांका इलेलो हा. हे बघा कौंडळा, शिरडवा, हरणा हे बन पण घेऊन इलेलो उद्या गणपतीसाठी. हे बघा, हो खास मुंबईवर नाही इलो, इलो तसंच बघा तो 1.5 किलो. हे आता फुलारो जमवतात आणि हे बघा फुलारो घेऊन आता इलत सगळे. हे बघा. बघा किती हरणा शिरडवा किती आणलेली आहेत ती बघा, फुलारो बिलारो.
बाबा.
आणि हो बघा, हो इकडे काहीतरी बसक्यात कौंडळा त्याची, इकडे पिशवीत कौंडळा होत वाटता, ते दाखवीत नाहीत आमका कौंडळा. हे बघा, ही हा फुलारवा, ही शेरडवा म्हणतो त्याका.
आणि ह्यो आमचो रॉकी सांग.
ह्यो आमचो रॉकी यूट्यूब चॅनेलमध्ये जो लोगो तो ह्यो रॉकी. हो बघा, ह्यो पण वांगडा नसता. आता घेऊन इलेले आहेत, आता घरी घेऊन घेऊन चालले आहेत.
सावळी ती बा खंय.
गणपतीसाठी ही गाडी सांगितलेली आहे श्रीपाद देसाई. आणि आता आम्ही इकडे गणपती आणून चाललेलो आहोत इंगळवाडीचा. हे बघा, ही गाडी आमची स्पेशल. हे आमचे ड्रायव्हर होता, कधी पण फोन लावा तुम्ही, कधी पण ते येतात पटकन.
म्हणजे रात्री झोपेत ना उठवलं.
हे झोपेत ना जरी फोन लावलास ना तरी उठतात ती. काही बघा, ही आमची मंडळी आता गाडीत चढतावरती आहे.
किशोर, पाणी.
बघा, गणपती आम्ही पूर्वतयारी चालू झालेली आहे.
रुमाल आता सांग.
MH 08 4447 गाडी नंबर आहे हो. आणि आमचे श्रीपाद देसाई हे स्वतः मालकच, गाडी मालक. आणि ते आता गणपतीसाठी इलेले आहेत तिकडे, आमका गाडी घेऊन इलेले आहेत आणि आम्ही आता गणपती गाडी नेणार आहोत इकडे. आता आम्ही इंगळवाडीत पोहोचलो आहोत इकडे, आता उतारतो थोडके. हे बघा, गाडीने सुद्धा गणपती चाललेले तिकडे. प्रत्येकजण गाडीनं गणपती नेतो. हे बघा, आम्ही तुमका आता इकडे गणपती दाखवते. पप्पू मोंडे, इंगळवाडी, नाणार यांनी बघा चांगले मूर्ती अशी सुशोभ अशी बनवलेली आहे तिकडे. बघा केवढी मूर्ती आहे ती. आणि कलर काम सुद्धा मस्तपैकी यावर्षी केलेला. तुमका पूर्ण मूर्ती दाखवते इकडचे.
आणि एखादा पुढे घ्यायचं.
हे बघा, हे अंकुश आंबेडकर म्हणून आणि ह्यो त्यांचो गणपती हा. स्वतः ते मालक बसलेले आहेत गणपतीजवळ. त्यांचो गणपती दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मोठो हा त्यांचो यंदा गणपती. गणपतीच बघा केवढो आणला नाही तो. तो त्यांचा गणपती हा बघा केवढो हा तो. बघा, मूर्ती यावर्षी छान बनवलेले आहेत यंदा. बघा कशा मूर्ती आहेत त्या. आणि हे बघा, बाणेवाडी प्रकाश पुजारी याचा गणपती आहे इकडे. हे बघा, गणपती घेऊन चाललेले तिकडे चिवारवाडीचा आणि उद्या गणपती ते आजच तयारी करतात तिकडे नेवची आहेत. पप्पू मुंडे यांच्याकडे गणपती आहेत आणि आता हे घेऊन चाललेले आहेत. बघा, या वर्षीची मूर्ती बघा किती एकदम मस्तपैकी कलर काम केलेला. आणि हे बघा, स्वतः मूर्तिकार म्हणून पप्पू मोंडे, इंगळवाडी नाणार. पप्पू, यावर्षी गणपती किती बनवलं तू?
65.
एकूण 65 गणपती बनवले. आणि आणलेले कसून गणपती?
देवगड.
देवगडवरनं. एक किती महिने लागले?
4.
4 महिने लागले. आणि किती माणसांनी काम केलं तुम्ही?
4-5 लोक असतात माझ्याकडे कंटिन्यू.
कंटिन्यू 4-5 माणसं असतात.
फिनिशिंग पासून कलर काम पर्यंत.
हां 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 असा यांनी काम केलेलं आहे या 4-5 महिन्यात आणि मस्तपैकी शिवशोभाचे मूर्ती बनवलेले आहेत. बघा, या वर्षीचे मूर्ती कशी आहेत ते, मस्तपैकी कलर काम. आणि हो बघा, हो माझा स्वतःचा गणपती आहे, राधा गणपती.
सुंदर कृष्णामूर्ती.
हे बघा, यांचं कलर काम लय भारी असतं आणि मूर्ती पण ते भारी अशी तयार करतात. बघा, हे सगळे गणपती उद्या जाणार, आज आम्ही नेणार तो आता गाडी. हे बघा, एकदम बाल मूर्ती पण मस्तपैकी आहे एकदम. हे बघा, असे गणपती मस्तपैकी यांनी बनवलेले तिकडे पूर्ण तयार गणपती. आता उद्या जाणार आहे गणपती प्रत्येकाच्या घरोघरी. बघा, काय फेटा फेटा बनवला नाही बघा, मस्तपैकी गणपती एकदम.
काय?
हे बघा गणपती, अशी ह्यांनी मूर्ती बनवलेली आहेत यावर्षी आणि कामही मस्त केलेलं आहे यावर्षी गणपतींचा. आणि तुमका एकविरा आई गणपती दाखवते, मस्तपैकी खेकड्यावर गणपती या. हे बघा कुर्ला कसला आता बघा, एकदम डेंगे बेंगे मोठे आहेत कुर्लेचे. आणि बघा कसे गणपती बसलेले आहेत बघा.
म्हणजे आमच्या भाषेत प्रशांत बाने.
हे बघा प्रशांत बाने येतो गणपती बघा,
कवीवर
कुंभवडे बाणेवाडी प्रशांत बाने.
म्हणजे चाय चाय नो थांब गाडी गेली.
पाठी बघा.
हे बघा जयवंतुरी कुंभवडे बाणेवाडी यांचा गणपती आहे बघा, मस्तपैकी फेटो बिटो मारलेलो आहे एकदम.
दादा पान बिन घेऊया मग. या.
बघा स्वतः मालक धुरी म्हणून. आणि यांचं यावर्षीचो गणपती आहे.
काय म्हणतो?
हे बघा ही गणपतीची मूर्ती आमची आहे आणि आता आम्ही घेऊन जाणार आहोत गणपती. ते नेण्यासाठी इकडे पप्पू मुंडे इंगळवाडी इकडे गेलेलो आम्ही आता. बघा
पण त्याच्या मेवण्यात अजून एक ना.
मस्त. हे बघा हे सुरेश भोवतळी इंगळवाडी यांचो यावर्षीचो गणपती बघा, हनुमंतावर स्वार झालेला एकदम बसलेला मस्तपैकी आणि स्वतः हे मालक होत. हे बघा हे कलाकार होत आणि यांनी हो गणपती पूर्ण रंगवलेलो बघा इकडे मस्तपैकी. हे आज 2-3 महिने इकडे कलर काम करीत होते. नाव कसं तुझा?
मिलिंद. निलेश निलेश प्रशांत.
निलेश. हे बघा आमची मूर्ती इकडे आता घेऊन चाललो आम्ही इकडे.
करावर
दादा सावकाश हा.
बघा, हे आता टकलेर घेतलेले, आता घरी घेऊन जाणार.
माझी फुलझाडा पण काढली.
हां, तुझी बाई गोंडे पण दाखवते. हे बघा, फुला पण मस्तपैकी तिकडे. हे बघा, दारात अशी गोंडे लावलेले आहेत मस्तपैकी.
दादा असते.
तिरडो म्हणतात, तिरडो, गावठी तिरडो. बघा फुलंच बघा कसं आता. हे बघा, आता गणपती घेऊन आता इकडे आता मी चाललो इकडे आणि आता आमची तिकडे गाडी उभीच आहे. आता हे कुंभवड्यात जाणार गणपती नाना रिंगवाडीतनं.
वर करू नका, तुमचे काय काय जवळ असं.
हो, आमच्या जवळ एकदम. हा, सावकाश सुटात भाई.
सावकाश.
बघा, आता गाडीत गणपती ठेवतो तिकडे.
नाही ना बोला. चला बघू, चला बघू. आता बसा दोन वाटेतच भेटला तो.
हे बघा, ही मंडपी पण चाललेली आहे आता. आता ही तयारी चाललेली आहे आणि उद्या गणपती येणार. तर ही आता सुताराकडनं ही मंडपी आणलेली आहे बनवून गणपतीसाठी खास. हे बघा, आता हे आम्ही इकडे गणपती घेऊन चाललो इकडे गाडी आणि अजून मंडपी येतच होतं. आता ती रात्री पूर्ण तयार करणार इकडे मंडप चांगलं त्यांचं. हे बघा, हे मंडपे घेऊन चाललेले होत. हे बघा, आता गणपती घेऊन येतात तिकडे. हे बघा, आता गणपती घरी इलेलो हा. गणपतीचं आगमन झालेलं आहे इकडे आमच्या घरामध्ये. हे बघा, प्रत्येक जण आता गणपती येणार म्हणून या असा सारवण चाललेला. हे बघा, उद्या गणपती येणार, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे जोरात सारवणाची. हे बघा, इकडे सारवलेला. जमिनी कसं सेन लावतो.
हे बघा, सारवण झाल्यावर रांगोळी म्हणतो ते का. हे बघा, अशा अशा पद्धतीत काढली जातात चुन्यान. हे बघा, इकडे रांगोळी काढतो. हे बघा, उद्या गणपती येणार आणि त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. हे बघा, ही आमची मोठी आहे. खरोखरच पेंटर आहे. बघा कशी रेषे बिषे मारा नसते बघा भिंतीवर. अशी प्रत्येकजण आपापल्या घरी असं भिंती भिंती रंगवतात. आणि तुमका त्यांचं मकर दाखवता येतं कशी सजावट केला नाही ती. हे बघा, गणपतीचं रूम आहे इकडे आणि अशी सजावट झालेली आहे मकरची. ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. हे बघा, सीन बिन मस्त आहे एकदम. पड्ड्यावर सीन बघा कसा आता. गणपती आत्ताच आणलेलो आहे बघा. आणि हे त्यांचं मकर आहे. उद्या आशानावरती ते विराजमान होतील गणराया.